त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पहिला माझा मुद्दा होता की काश्मीर तीनशे सत्तर कलम हटवणे. सात नंबरचा मुद्दा होता मुलींना पन्नास टक्के आरक्षण द्यायचा. योगायोगाने समजा ते दोन्ही मुद्दे भारत सरकारने बऱ्यापैकी अंमलात आणलेत. मतं किती पडली हा विषय बाजूला राहिला, पण माझ्या जाहीरनाम्याच्या निवडणुकीमध्ये जी काही पत्रके मी लाख दोन लाख वाटली गेली त्याचा संदेश भारत सरकारने पोहोचला आणि भारत सरकारला ती गोष्ट अनुकूल वाटली आणि त्याची अंमलबजावणी केली. ही खरी लोकशाही निवडणुकीची ताकद आहे. म्हणून याला सन्मान करून, मतदारांना सन्मान करून मी ही निवडणुकीच्या मैदानात उतरलो आहे. आणि लोकांच्या मनात आजही ई व्ही एमच्या मते बरंच संभ्रम आहे. सुप्रीम कोर्टावरचे पण बरेच निकाल येतात जातात. व्ही व्ही पॅटची मतमोजणी हाताने होणं गरजेचं आहे, त्याला सुद्धा दुजोरा देत नाहीत. तुम्ही पाच पाच टप्प्यात निवडणुका घ्यायला तयार होतात, पण व्ही व्ही पॅटची हाताने मोजणी करायला तयार नाही आहेत. ते सुद्धा कुठेतरी लोकशाहीला धरून नाहीये. कारण आम्ही स्वतः तिसरी निवडणूक लढतोय. ज्या काही मतांचं गणित असतं ते आम्हाला दिसतं, आम्ही अनुभव घेतो त्या गोष्टींचा. सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर माढा लोकसभा क्षेत्र हे कृषीप्रधान क्षेत्र आहे. कृषीप्रधान म्हणजे शेतीचं. आपला भारत राज्य हा सॉरी भारत हा आपला देश जो आहे कृषीप्रधान देश आहे. माढा लोकसभा क्षेत्र हे कृषीप्रधान देश लोकसभा क्षेत्र आहे. तर शेती संदर्भातल्या ज्या काही महत्त्वाचे पाच मंत्रालय आहेत, कृषी मंत्रालय, पशुपालन मंत्रालय, पेयजल मंत्रालय, पंचायत राज मंत्रालय, ग्रामपंच ग्राम मंत्रालय, ग्राम मंत्रालय, ह्या सगळ्यांच्या मंत्रालयाची योजना ज्या आहेत केंद्रीय पातळीवरच्या त्या ग्राम पातळीवरती पोहोचणं फार गरजेचं आहे. त्याच्यासाठी मला काम करायची इच्छा आहे. पाण्याचा मुद्दा कायमस्वरूपी कसा सोडवतील तो माझा विचार आहे. कारण माझं नेहमी सांगणं आहे की ज्या अर्थी आपण हायवे बनवतो काश्मीर टू कन्याकुमारी, त्याच्याच बाजूला बारमाही नद्याच्या पाणीचं दोन मीटरच्या व्यासाच्या पाईपलाईननं संपूर्ण देशभर आणि लाख लोकसभा क्षेत्रात जाळं बनवून आपण सहजरित्या कायमस्वरूपी प्रश्न सोडवू शकतो. सहजरित्या. तेवढं सरकारकडे पैसा आहे, कारण महागाई इतकी वाढलेली आहे आणि ह्या महागाई वाढल्यामुळे जो कर आहे सरकारला खूप मोठ्या प्रमाणात कर मिळतोय आणि ते कराचा मोबदला सामान्य जनतेपर्यंत न पोहोचता तो जातोय फार मोठ्या उद्योगपत्यांकडे, ज्याचा आजच्या तारखेला सगळ्यांना जाहीररित्या सगळ्यांकडे अवेलेबल आहे डाटा. तर देशाबद्दलचा एक महत्त्वाचा मुद्दा मला सांगायची इच्छा आहे की ज्या भारत देशाच्या सीमा असतात, आंतरराष्ट्रीय सीमा, त्या आंतरराष्ट्रीय सीमेवरती भारताचं सरकारचं संरक्षण हा सार्वभौमता मूलभूत आपला अधिकार आहे. आणि तिथं कसल्याही प्रकारे आंतरराष्ट्रीय विमानतळ असू देत, आंतरराष्ट्रीय बंदर असू देत, त्याचं खाजगीकरण कधीही करता कामा नये. माझा त्याला कायमस्वरूपी विरोध राहील. जर त्याचं खाजगीकरण झालं असेल, मला कोणाच्या उद्योगपतीचं नाव घ्यायची गरज नाही, घेतलं असले तरी मला काय फरक.